आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
एक सुवर्ण अक्षरातील कोरला जाईल असा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी ह्या संत्रा नगरीमध्ये जो भारताचा हृदयस्थान आहे आणि जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती, अशा या संत्रा नगरीतलं आणि पूर्ण देशातलं पहिलं संविधान प्रास्ताविका पार्क आपण इथे आज उद्घाटन केलेलं आहे. भारतीय नागरिकांनी संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू झालं. त्यामुळे ह्या वर्षी 2025मध्ये संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या 75व्या वर्षात भारताचे संविधान हे पार्क आपण उद्घाटित करत आहोत, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि ह्या 75 वर्षामध्ये संविधानाने भारताला जगातली एक नंबरची डेमोक्रेसी, लोकशाही म्हणून जो पाया संविधान म्हणून राहिला, ते संविधान आपल्या सगळ्यांना एकतऱ्हेने जोडून ठेवलं आहे. भारतात वेगवेगळी विविधता आहे, नैसर्गिक असो की ती माणसांची असो, विविध प्रांत, भाषा, वेशभूषा, संस्कृती आहे आणि अशा या वैविध्यपूर्ण भारत देशातील नागरिकांना संविधानानेच एक संघ ठेवले आहे. विविधता असताना देखील आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये प्रथम आपण एक भारतीय आहोत, ही भारतीयतेची भावना ही या संविधानामुळेच आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. असे हे भारताचे संविधान, त्याचे वाचन, त्याच्यातले डिटेल्स जे आहे ते जनरली तज्ज्ञ म्हणजे राज्यशास्त्राचे असो किंवा विधिज्ञ असो, जनरली तेच वाचन करतात आणि ते संविधानाचं डिटेल्स किंवा वाचन किंवा त्याची मूलभूत तत्व हे फक्त तज्ज्ञ व्यक्तींपुरतेच मर्यादित न ठेवता जनमानसांमध्ये संविधानाची मूल्यांची ओळख व्हायला पाहिजे, म्हणून आपण हा भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकेचा पार्क तयार केला. आणि हा पार्क तयार करताना इथे 3 ठिकाणांवरून आपल्याला निधी प्राप्त झाला, तो म्हणजे लोकसहभाग, सामाजिक न्याय विभाग आणि तुकडोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी. ह्या प्रास्ताविका पार्कमध्ये 10 म्युरल्स आहेत, म्हणजे भित्तिचित्र आहेत. ते म्हणजे भारतीय संविधान, आम्ही लोक, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, प्रजासत्ताक, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या 10 मूल्यांचं भित्तिचित्र आपण सगळे बघू शकता. त्याच्यानंतरच ही जी तत्व आहेत 10, ही भारतीय समाजाला कुठेतरी जडणघडण करणारी आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये ते एक ध्रुवतारा म्हणून मार्गदर्शक ठरणार आहे, म्हणून हा पार्कची निर्मिती झाली. या पार्कमध्ये आपला मुख्य आधारस्तंभ म्हणजे राष्ट्रपती भवन, संसद भवन, सर्वोच्च न्यायालय यांच्या थ्री डायमेन्शनल प्रतिकृती देखील आहेत आणि अशोक स्तंभ देखील तयार करण्यात आलेला आहे. आणि संविधानातली मूल्य जी आहे त्या मूल्यांचा आपण इथे बसलेली प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये त्याला कटिबद्ध आहे. म्हणजे मंचावर एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियरी आणि लेजिस्लेचर आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे मीडिया, हे लोकशाहीचे चारही स्तंभ या कार्यक्रमात उपस्थित आहे. आणि ह्या चारही स्तंभांना जोडून ठेवण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करणारी जे सगळ्यात मोठं पुस्तक म्हणू किंवा सुप्रीम लॉ ऑफ लँड आहे ते म्हणजे संविधान आहे. आणि मला आठवतं आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही एक फिल्म्स डिव्हिजनचं ऐकायचो, अनेकता में एकता, की बेला गुलाब जूही चंपा चमेली, फूल है अनेक किंतु माला फिर एक है. तसंच या भारतामध्ये आपल्या जेवढ्या एजन्सीज आहे, जेवढे लोक आहेत, त्या सगळ्यांना एकत्र पिरवून ठेवणारा धागा म्हणजे संविधान आहे. आणि ह्या धाग्याला जे स्वरूप दिलं आहे त्याच्यामध्ये मोठा हात आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि म्हणूनच त्यांचा पूर्णाकृती पुतळा आहे ज्याच्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी संविधान पकडलेलं आहे, अशा पुतळ्याचं देखील अनावरण केलं आहे. तर
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्यासह सर्व नागरिकास
व त्याच्यासह सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा
व उपासना याचे स्वातंत्र्य
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
याचे आश्वासन देणारी बंधुता
याची आश्वासन देणारी बंधुता प्रदर्शित करण्याचा
प्रदर्शित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
दिनांक 26 नोव्हेंबर 1949
याद्वारे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
याद्वारे संविधान अधिकृत आणि अनियमित करून
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
निग्रो कवीच्या कवितेच्या काही ओळी या प्रसंगी अप्रस्तुत होणार नाही. तो कवी असा म्हणतो की सर्वात मधुर आवाज ना कोकिळेच्या कंठाचा, सर्वात मधुर आवाज ना बासुरीच्या स्वरांचा, सर्वात मधुर आवाज ना पक्ष्यांच्या किलकिलण्याचा, सर्वात मधुर आवाज ना कंकणाच्या किणकिणण्याचा, पण सर्वात मधुर आवाज दूर कुठेतरी कोणाच्या तरी पायातल्या बेड्या खळाखळा तुटण्याचा. असंख्य लोकांच्या पायामध्ये वर्षानुवर्ष ज्या केवळ बेड्याच घातल्या नव्हत्या तर त्यांचा श्वाससुद्धा अवरुद्ध करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला होता आणि त्यांच्या मुक्तीसाठी ज्यांनी आयुष्यभर लढा दिला त्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी आपल्यासमोर उभा आहे. त्या पार्श्वभूमीवर ही घटना अतिशय महत्त्वाची होती असं मी समजतो. ही सर्व समिती त्यावेळी त्या समितीमध्ये मान्य उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती मान्य किशोर रोही, त्यावेळचे आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, प्राध्यापक अनिल सोले, श्री प्रकाश गजभिये, त्यावेळचे महापौर प्रवीण दटके, विद्यापीठाचे तत्कालीन कुलसचिव डॉक्टर पूरणचंद मेश्राम, विद्यापीठाचे अधिकारी डॉक्टर दिनेश अग्रवाल व अनिल हिरेखन व प्राचार्य म्हणून या समितीचे सदस्य सचिव म्हणून डॉक्टर श्रीकांत कोमावार या सर्व कमिटीचे सन्माननीय सदस्य होते. मला सांगताना अतिशय आनंद होतो की या कमिटीने अतिशय मेहनतपूर्वक काम करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला. 6-6 तास आमच्या मीटिंग चालल्या, 6-6 तास एका एका प्रास्ताविकेच्या संदर्भात चर्चा करण्याचं ते सत्रच जणू काही होतं आणि अनेक गोष्टी आम्हालाही त्या ठिकाणी एक विद्यार्थी म्हणून समजत होत्या की प्रत्येक याचा अर्थ काय आहे, बाबासाहेबांच्या मनामध्ये असलेल्या विचारांची खोली किती होती याचा त्या ठिकाणी प्रत्यंतर येत होता. आणि त्याच्यानंतर पुन्हा ती कमिटी विस्तारित करण्यात आली 3 एप्रिल 2023 रोजी आणि त्या समितीमध्ये आमदार सर्वश्री नितीन राऊत, समीर मेघे, मोहन मते, कुलसचिव डॉक्टर हिवसे, राजू हिवसे, वित्त व लेखा अधिकारी हरीश पालिवाल व सदस्य सचिव म्हणून त्यावेळच्या प्रवीणा खोब्रागडे व नंतर आता रविशंकर मोर या कमिटीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आला. एक गोष्ट या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की ही कमिटी स्थापन झाली होती, आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत होतो, असाही निर्णय घेण्यात आला, कारण असं ठरलेलं होतं की लोकवर्गणीतून सुद्धा काही कामं आपल्याला त्यात करायची आहे. लोकवर्गणीतून बाबासाहेबांचा पुतळा तयार व्हावा असा त्यामागचा उद्देश होता आणि त्याप्रमाणे आमच्या सदस्यांनी, समितीच्या सदस्यांनी निधी गोळा केला आणि जवळजवळ 8 लक्ष रुपयांचा हा पुतळा उभारण्यासाठी त्याची मदत झाली. हे आणखी एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की हे काम पुढे गेलंच नसतं. ज्यांचा उल्लेख नितीन गडकरी असं करतात की चंद्रशेखर बावनकुळे असं व्यक्तिमत्व आहे की तो स्त्रीला पुरुष करू शकतो आणि पुरुषाला स्त्री करू शकतो. आम्ही सर्व त्याच्याकडे गेलो. चंद्रशेखर त्यावेळी पालकमंत्री होते. आम्ही सर्व चंद्रशेखरकडे गेलो. खूप नाराजी त्यांनी व्यक्त केली एकंदरीत विद्यापीठाच्या कारभाराच्या संदर्भात. मग विद्यापीठातच मिटिंग घेतली आणि तिथे जाहीरपणे सांगितलं की मी तुमच्यासाठी नाही, फक्त गिरीश भाऊंनी सांगितलं म्हणून मी हा निधी सँक्शन करतो म्हणून. आणि त्यांच्या प्रयत्नातून सामाजिक न्याय खात्याच्या माध्यमातून 2 कोटी 50 लाख रुपये असा काहीतरी निधी मिळाला आणि तिथून कामाची सुरुवात झाली. ते 2.5 कोटी रुपये जर मिळाले नसते तर आम्ही काम करू शकलो नसतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग कामाची सुरुवात झाली आणि पुढे मग कुलगुरू बदललेत, आमचे प्रशांत बोकारे आलेत, तिथून नंतर आताच्या व्हाईस चान्सलर माधवी खोडे मॅडम झाल्यात आणि या दोन्ही व्हाईस चान्सलर्सनी बऱ्यापैकी औदार्य दाखवलं, जे सहसा विद्यापीठाच्या डिक्शनरीमध्ये नसते ते औदार्य त्यांनी दाखवलं आणि काही निधी दोघांनी उपलब्ध करून दिला. म्हणून या कामाची गाडी पुढे पुढे ढकलत पुढे पुढे चालत गेली. त्या दोघांच्याही प्रती मी या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि खरं याचं श्रेय जर कोणाला असेल, ही कल्पना जर कोणाची असेल तर ती डॉक्टर सिद्धार्थ विनायक काणे, पुरण मेश्राम, अनिल हिरेखन या सर्व लोकांनी ती कल्पना फार पुढे नेली आणि एकंदरीत त्याची कल्पना मग आम्ही सर्व चर्चेमध्ये ठरवत गेलो आणि त्याच्यामध्ये आणखी आम्ही त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गुंतत गेलो की हा पार्क आणखी चांगला कसा होऊ शकते. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांचा डंका साऱ्या देशामध्ये गाजत आहे, ते नितीन गडकरी या शहराचे आहेत. अशा शहरामध्ये जर हे स्मारक व्हायचं असेल, हा जर पार्क व्हायचा असेल तर तो जास्तीत जास्त चांगला करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मला हे नेहमीच मान्य असते की जे काही काम आपण करतो ते काही पूर्णत्वाला जाणारं काम नसते, याच्याही पेक्षा चांगलं काम त्या क्षेत्रामध्ये होण्याची शक्यता असते. परंतु जसं काही आम्हाला जमलं तसं आम्ही केलं. हे जे गेट झालेलं आहे विद्यापीठाचं ते साचीची प्रतिकृती आहे. तिथून मग त्यांनी हे गेटचं उभारणी केली. त्याहीमध्ये आमचं एक वर्ष गेलं. अनेक मतभेद झाले की तिथे पूल होणार आहे, तिथे अमुक होणार आहे, ढमुक होणार आहे. आणि त्या ठिकाणी मग संकटमोचक असलेले नितीन गडकरी त्यांनी त्याच्यातून मार्ग काढला आणि तिथे काही गेटला अडथळा नाही असं त्यांनी सांगितलं. आणि नितीन गडकरींनी सांगितलं म्हणून या सर्व कन्व्हिन्स झाले, जे टेक्निकली कसं अनफिट आहे असं म्हणणारे अधिकारी त्याच्यासाठी कन्व्हिन्स झाले. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आज जे काही गेट तयार झालेलं आहे ते अतिशय भव्य दिव्य गेट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या पुढे सरकारने जवळजवळ 2,50,80,000 रुपये सामाजिक संजयजीच्या डिपार्टमेंटमधून ते मिळालेत पैसे. त्यावेळी आमच्या विदर्भातलेच राजकुमार बडोले होते, पण त्यांच्याकडून पैसे आणण्याचं काम मात्र यांनी केलेलं आहे, चंद्रशेखर बावनकुळेने. आणि बाकीची जी काही रक्कम आहे जवळजवळ 9.5 कोटी रुपये याला खर्च झाला. बाकीची सर्व रक्कम जी आहे ती काही आमच्या लोकवर्गणीतून आणि काही रुपये जे आहेत मग बाकीचे सर्व मोठ्या प्रमाणावरची रक्कम या दोन्ही ज्यांची मी नावं घेतली त्या दोन्ही व्हाईस चान्सलरनी उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळे आजचं जे काही स्वरूप आहे ते झालेलं आहे. त्यात कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्याचं काही मी वर्णन करणार नाही, कारण अनेकांच्या भाषणात ते आलेलं आहे. या ठिकाणी ही डिझाईन तयार करण्यामध्ये संदीप कांबळे यांनी फार मोलाचं सहयोग दिलेला आहे. डिझाईन ज्यांनी केली स्कल्पचरची डिझाईन ते संजय मोरे. आणि हे सर्व पाहण्यासाठी आम्ही जवळजवळ शहरातल्या काही आर्किटेक्टला पत्र काही आर्टिस्टला पत्र पाठवले होते आणि त्याच्यात लिहिलं होतं की आम्ही अशी अशी हे करतो आहे संविधान प्रास्ताविका तयार, यात तुम्ही कृपा करून सहभाग घ्या आणि जर काही सूचना असतील तर त्या तुम्ही सांगा. दुर्दैवाने फक्त डॉक्टर प्रमोद रामटेके आलेत, त्यांनी पूर्ण वेळ दिला आणि याच्यामध्ये जे काही मॉडिफिकेशन असेल ते त्यांनी सुचवले. त्यांच्याही प्रती मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आंबेडकरांच्या संदर्भातले जे कोटेशन्स होते ते सर्व कोटेशन सिलेक्ट करण्याची जबाबदारी आम्ही आजचे जे प्राचार्य आहेत रविशंकर मोर यांना दिली होती. आणि त्या कोटेशन्सवर मी सांगितल्याप्रमाणे 5-5 तास 6-6 तास चर्चा झाली, त्याचे अन्वयार्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग ते सर्व आपल्यासमोर जे काही आलेलं आहे ते आलेलं आहे. आता पुढे भविष्यामध्ये पुन्हा चंद्रशेखरकडेच धाव आहे. काही दिवसापूर्वी आम्ही त्यांना एक प्रपोजल दिलं की दृकश्राव्य हे व्हायला पाहिजे या ठिकाणी, जेणेकरून, आणि त्यांनी ते सँक्शन झालं असं सांगितलं. त्यांनी सांगितलं म्हणजे झालं असं मी गृहीत धरून चालतो आणि ते लवकरच या ठिकाणी होईल. पुढे मात्र माझी माननीय मुख्यमंत्री आणि नितीनजींना विनंती आहे, बावनकुळेलाही विनंती आहे की होते असं की एकदा फार चांगलं आपण निर्माण करतो, त्याचं मेंटेनन्स होत नाही. विद्यापीठाने किंवा शासनाने जर ठरवलं तर तुम्ही वाटेल तेवढा निधी आम्हाला देऊ शकाल, पण एक मॉडेल महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे चंद्रशेखर बावनकुळे. कोराडीचं मंदिर जेव्हा बांधायचं होतं तेव्हा सर्व आमदारांकडून पैसे कसे काढावे हा प्रयत्न त्यांनी केला. मी त्यावेळी आमदार होतो, माझ्या खिशातून त्यांनी पैसे काढले. अशा पद्धतीची सोय माननीय मुख्यमंत्र्यांनी करावे, जेणेकरून पार्टिसिपेशन ऑफ पीपल, विदर्भातल्या प्रत्येक माणसाच्या गौरवाचा हा विषय आहे, देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या गौरवाचा हा विषय आहे. आणि म्हणून लोकांच्या सहभागातून जर ते झालं तर आपले जे काही 62 आमदार आहेत विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार आहेत, लोकसभा राज्यसभेचे सदस्य आहेत, या सर्वांच्या माध्यमातून जर ते पैसे जमा झालेत तर ते आपल्याला फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवता येईल. अजूनही काही काम.